का झाली, कशासाठी झाली, हे आता आमचे मित्र पवार पाटील यांनी सांगितलं. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन, ही संघटना ही कार्यरत पोलीस पाटलांची संघटना आहे. आता कार्यरत म्हणजे काय, तर आम्ही घटनेत तरतूद केली आहे की जो पदाधिकारी असेल तो सेवानिवृत्त असे परत पर्यंतच संघटनेचा तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत तर राज्याचा पदाधिकारी असेल. ज्या दिवशी तो सेवानिवृत्त होईल त्या दिवशी त्याला संघटनेचा आपचूप पद सोडावं लागणार आहे. म्हणून ही कार्यरत पोलीस पाटलांची संघटना. दुसरा आता एक मुद्दा नवीन उपस्थित झाला आहे, मी कुणावर टीका करणार नाही, की काही संघटनेचे म्हणजे ज्या संघटनेतनं आम्ही इथे आलो आणि ही संघटना उदयास आणली, आता एक टीका सुरू झाली आहे की एक तुमच्यापर्यंत एक विषय टाकला जातो आहे, तुमच्यापर्यंत तुमच्या मनात बिंबवला जातो आहे की मग एक कार्यरत पोलीस पाटलांची संघटना, मग को-, मांगले पाटील ह्याच्यामध्ये संस्थापक सचिव कसे? मित्रांनो, हे सांगण्यासाठी मी उभा आहे, कारण ज्यांनी भिकाजी पाटलांबरोबर सचिव म्हणून काम केलं, ज्यांनी पंढरी पाटलांबरोबर सचिव म्हणून काम केलं, जो संघ होता तिथे बाळासाहेब शिंदे अध्यक्ष होते, त्या संघात सुद्धा त्यांनी सचिव म्हणून काम केलं, पण कायदेशीर ते सचिव नव्हते. हे आता सांगण्याची वेळ नाही आहे, कारण वेळ भरपूर आहे, कमी आहे. त्यामुळे ज्या चारही अध्यक्षांबरोबर काम करत असताना ज्यांना आपलं पूर्ण आयुष्य या पोलीस पाटलांच्या हितासाठी काम करत असताना एकाही रुपयाची कसली अपेक्षा न ठेवताना अशा आपण स-, सचिव, सचिवांना पूर्वीच्या संस्थापक सचिव म्हणून आणि संघटनेत त्याची तरतूद करून ठेवली आहे की मानवसेवी म्हणून आपण तीन अशा लोकांना पदाधिकारी किंवा मार्गदर्शक किंवा सल्लागार म्हणून नेमू शकतो. त्याप्रमाणे मांगले पाटील यांना संस्थापक आपण सचिव म्हणून नेमलेलं आहे. म्हणजे तुमच्यापर्यंत जे अप्रचार चालला आहे या संघटनेचा, त्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे म्हणून हे तुम्हाला मी सांगतोय. आता महत्त्वाचा विषय असा आहे की मगाशी माझा उल्लेख झाला की ज्या जिल्ह्यात आर्थिक हिशोब चांगला आहे, पैसे जमा आहेत म्हणून त्याला आम्ही खजिनदार नेमला. आता संघ आपलं दुसरं ध्येय आहे संघटनेचं पारदर्शक व्यवहार. आता हा पारदर्शक व्यवहार आणायचा असेल तर सर्वांची तुमची जबाबदारी आहे. आमच्याकडे तुम्ही अपेक्षा करताय पारदर्शक व्यवहाराची, करायलाच पाहिजे, कारण जो संघटनेचा सभासद आहे त्याला पारदर्शक व्यवहार म्हणजे आमच्याकडे मागण्याचा अधिकार आहे किंवा विचारण्याचा अधिकार आहे, पण त्या अगोदर तुमची जबाबदारी लागते. संघटनेने ठरवलेली घटना आहे, त्याप्रमाणे वार्षिक वर्गणी शंभर रुपये म्हणजे वर्षाचे बाराशे रुपये, त्याची विभागणी संघटनेने केलेली आहे. त्यातले साठ पन्नास टक्के तालुक्याला ठेवायचे. आता बाराशे रुपयातले पन्नास टक्के म्हणजे सहाशे रुपये तालुक्याला ठेवायचे, पंचवीस टक्के जिल्ह्याला द्यायचे आहे आणि पंचवीस टक्के राज्याला द्यायचे आहे. आता हे पैसे जमवताना काय करायचं आहे, जे तालुका अध्यक्ष आहेत आणि तालुका सचिव आहेत त्याने पैसे आपल्या सभासदाकडनं घ्यायची, त्यांना पावती द्यायची. तो पावती नमुना नमुना नंतर आम्ही जिल्हाध्यक्षांना दाखवला आहे. पावती कशा स्वरूपात त्यांना दिली पाहिजे, त्यातली त्याने आपल्याकडे पन्नास टक्के म्हणजे सहाशे रुपये ठेवायचे आहे. उर्वरित प्रत्येक तालुका अध्यक्षाने राज्याचे आणि जिल्ह्याचे पैसे जिल्हाध्यक्षाकडे आणि जिल्हा सचिवाकडे वर्ग करायचे आहेत. जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा सचिव तुम्हाला तालुक्याला पावती देतील, म्हणजे तुमच्या हिशोबाला ती पावती मिळेल. त्यानंतर तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षाने आणि जिल्हा सचिवाने ते पैसे राज्य कमिटीकडे सुपूर्द करायचे, त्याची राज्य राज्य कमिटी तुम्हाला राज्य पदाधिकारी पावती देतील. याचं सांगायचं कारण कसं आहे, आज तुम्ही तालुका अध्यक्ष नेमलाय, आज आपण जिल्हा पदाधिकारी नेमणार आहोत. हे लोक जर काम करत असतील तर स्वखर्चानं कोणी काम करणार नाही. एक दोनदा हौशेपोटी करतील, पण ज्यावेळी जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्षाला बोलतील बोलवतील एखाद्या कामाला की एस पी ऑफिसला जायला, तर त्याच्या खिशात पैसा असेल किंवा संघटनेत पैसा असेल तर तो जाईल. म्हणजे जर आपण ते सहाशे रुपये प्रत्येकाने तालुक्याकडे जमा केले तर तालुका अध्यक्ष तुमच्या असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकतो. तसाच जिल्हाध्यक्षांच्या अडचण, ज्या अडचणी जिल्ह्याच्या ज्या राज्य कमिटीच्या बैठका असतात किंवा मंत्रालयात जायचं असतं, अशा वेळी एखाद्या जिल्हाध्यक्षाला राज्याध्यक्षांनी बोलवलं तर तो जिल्हाध्यक्ष जिल्ह्यात जर खजिना शिल्लक असेल तर त्या पैशाने तिथपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे कुणाच्याही खिशाला वैयक्तिक खर्च होणार नाही, हे सांगण्याचं कारण आहे. आणि जर अशा पद्धतीने आपण काम केलं तर तालुका सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, जिल्हा सुद्धा सुद्धा सक्षम होईल आणि राज्य सध्या राज्य संघटना सुद्धा सक्षम होईल. आता मगाशी बोललं गेलं की विश्वनाथ पाटलांनी पैसे दिले. माझा जिल्हा हा एकच संघ होता आणि तो एकच संघ असताना तो फोडण्याचा एक प्रयत्न झाला. प्रयत्नाला किती यश आलं तर त्यांच्या त्यांनाच माहीत, पण जे लोक गेले, कारण माझ्याकडे तीन लाख सात हजार पाचशे पंचावन्न रुपये शिल्लक होते, ही तेवीस पर्यंतची वर्गणी माझ्याकडे जमा होते. ते जाणाऱ्यांनी मला विचारलं, साहेब आम्ही संघात राहणार आहे, आमचा हिशोब तीन लाख सात हजार पाचशे पंचावन्न भागिले चारशे चव्वेचाळीस सभासद केले आणि त्यांना सहाशे ब्याण्णव रुपये पन्नास पैसे त्यांच्या हातात दिले, तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे. सांगायचं म्हणजे आपल्या संघटनेचं हे आर्थिक व्यवहार तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत पारदर्शक असेल तर राज्यसुद्धा तुम्हाला पारदर्शक व्यवहार नक्कीच ठेवणार आणि दरवर्षी तुम्हाला राज्याध्यक्षांच्या सहीने तुम्हाला ऑडिटची आम्ही कॉपी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. हा पारदर्शक कारभाराची आम्ही या स्टेजवरून तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी संभाजीनगरच्या जिल्हा कार्यकारिणी आज निवड होते, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्या राज्य कार्यकारिणीच्या वतीने आणि माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.